श्री swami samarth. नमस्कार मंडळी, आजचा दिवस अत्यंत खास आहे. एक असा दिवस जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनाच्या एका महत्त्वपूर्ण वळणावर उभे आहात. तुमचं भविष्य घडवण्यासाठी एक नवा मार्ग तुमच्यासमोर उघडणार आहे. होय, हे सांगताना मनामध्ये एक गोड उत्साह आहे, कारण आजची माहिती तुमच्या जीवनातील अंधार दूर करेल आणि आपल्या कष्टाला यश मिळवण्यासाठी श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करत मी आज तुमच्याशी काही अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करू इच्छितो. आजचं जे सांगायचं आहे त्याने तुमच्या जीवनाचा नवा प्रवास सुरू होईल. आणि हो, हा प्रवास तुमचं भविष्य बदलू शकतो. त्यामुळे तुम्ही जो काही निर्णय घेणार आहात ते शांत आणि निश्चिंत मनाने करा. तुमचं निर्णय तुमच्या जीवनात होणाऱ्या बदलांमध्ये महत्त्वपूर्ण ठरेल. सर्वप्रथम हे महत्त्वाचं आहे की आपण सर्व श्री स्वामी समर्थ, महादेव आणि सर्व दैवी शक्तींना वंदन करूया. त्याच्याच आशीर्वादाने आपला मार्ग उजळतो, जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपल्याला हवे ते मिळविण्याची शक्ती प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ जे आपल्या जीवनाला मार्गदर्शन करतात, त्यांचा कृपाशिवाय आपली जीवनयात्रा संपूर्ण होत नाही. तेच आपल्या सर्व कष्टांची फळं देतात, आपल्या शंकेला दूर करतात आणि जेव्हा जीवनातील अडचणी कडक होतात तेव्हा ते आपल्या सोबत असतात. मित्रांनो, जीवनाच्या प्रवासात एक गोष्ट अत्यंत स्पष्टपणे शिकायला मिळते. जीवन म्हणजे एका विशाल नदीचा प्रवाह आहे. हा प्रवाह कधी गोड असतो, कधी खूप धुसर, कधी आशावादी, कधी निराश. पण तरीही जो त्याच्या विश्वासावर आणि भगवान श्री स्वामी समर्थाच्या कृपेवर विश्वास ठेवतो, त्याचा मार्ग कधीच गडबडत नाही. तुम्ही जर ईश्वराच्या नामस्मरणात रमले असाल, त्याला कोणाच्याही नकारात्मकतेचा प्रभाव पडणार नाही. काही लोक जीवनात आपल्याला आधार देतात, काही लोक आपल्याला सरळ मार्ग दाखवतात. परंतु काही लोक आपल्याला नुसते अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असतात. हे विचार करा, काही लोकांमध्ये इतकी नकारात्मकता का असते? का ते आपल्याला डगमगवू पाहतात? काही लोकांच्या शब्दांची आणि वागण्याची ताकद किती असू शकते? मित्रांनो, आपल्याला या सगळ्याचे उत्तर एकच आहे, ईश्वराचे नाव, श्री स्वामी समर्थाचे आशीर्वाद आणि आपल्या आत्मविश्वासावर ठाम असलेल्या पायावर उभं राहणे. त्या पायावर कोणतीही अडचण टिकत नाही. श्री स्वामी समर्थांच्या कृपेच्या आच्छादनात असलेला प्रत्येक व्यक्ती कधीही अडचणीत येत नाही. त्याला जीवनाच्या सर्व कठीण प्रसंगांमध्ये मार्गदर्शन मिळते. जो त्याच्या मनामध्ये सकारात्मकतेची आणि आत्मविश्वासाची जडणघडण करतो, तो कुणाच्याही नकारात्मकतेत अडकत नाही. कुठेही किंवा कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला ताण येईल आणि काही लोक तुमच्यावर प्रेमाचा आविष्कार करीत तुम्हाला लहान समजून तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात.
परंतु त्या क्षणी तुम्ही फक्त तुमच्या विश्वासावर ठाम राहा. तुमचा मार्ग, तुमचा उद्देश, तुमची लक्ष्य आणि त्यासाठी तुम्ही किती मेहनत करत आहात, हे तुमचंच ठरवायचं आहे. आता एक गोष्ट मनात ठरवा, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने माझ्या मित्रांनो, कशीही परिस्थिती असो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणात जो रमतो त्याला कोणीही डगमगवू शकत नाही. हे शब्द जे तुम्ही ऐकत आहात त्यामध्ये जीवनाचा एक गूढ अर्थ आहे. आणि हे फक्त शब्द नाहीत, तर त्यांचा जीवनावर प्रभाव पडतो. त्यामुळे विश्वास ठेवा, आत्मविश्वास ठेवा आणि तुमच्या मार्गावर आणि ईश्वराच्या आशीर्वादावर विश्वास ठेवा. आता तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर कृपया कमेंट करून मला तुमचं फीडबॅक नक्की द्या. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं विचार, तुमचं अभिप्राय मला खूप महत्त्वाचे आहेत. त्या प्रतिक्रिया मी भविष्यकाळात माझ्या कामामध्ये वापरणार आहे. तुमचं फीडबॅक हे माझं मार्गदर्शन आहे, कारण ते मला अधिक चांगला काम करायला प्रेरित करतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्रांना, कुटुंबाला हा व्हिडिओ शेअर करा. तुमचं शेअरिंग आणि समर्थन आपल्या कुटुंबाच्या विश्वासाला वृद्धी देईल. आणि आपल्याला आणखी प्रेरणादायक ताज्या व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात आणि तुमच्या किमती वेळात हिस्सा घेतला त्याबद्दल तुमचा आभार. तुमच्या वेळ आणि समर्थनामुळेच हा मार्ग सुरू झाला आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय.